काय म्हणते?
काय नाव साहेब आपलं?
दत्ता नरसिंगराव पवार. दत्ता नरसिंगराव पवार.
दत्ता नरसिंगराव पवार.
हा.
दत्ता नरसिंगराव पवार.
माझ्या वडिलाचं नाव.
अहो साहेब, असू द्या, मी पत्रकार आहे.
हो.
news A1 Maharashtra channel चा पत्रकार आहे.
हो.
आपल्याकडं बीडीओ मॅडमचा नंबर नाही का?
बीडीओ मॅडमचा नंबर माझ्याकडे नाही. आपल्या शिपाई कशी आहे ते मॅडम, मॅडम सांगू.
कोणत्या शिपायाकडे?
आता मॅडम.
म्हणजे पंचायत समितीमध्ये कर्मचाऱ्याकडे कुठल्याच नंबर नाही?
आहे, आहे तर.
मग आहे तर मग तुमच्याकडे कसं काय? हा? तुम्ही आवक जावकला आहेत ना सर?
जावकला.
मग तुमच्याकडे जावकला नंबर दिसतोय बीडीओ मॅडम?
जावकला नंबर असेल.
असते का? मग असते तर मग का देणार तुम्ही?
काही लेटर येत नाही साहेबांना.
अहो, लेटरचा विषय नाही. तुमच्याकडे नंबर नाही का?
हा?
तुमच्याकडे नंबर नाही का?
नाही.
नाही का?
असेल कुठे?
असेल कुठं? असेल कुठं म्हणते म्हणजे ते इथं आवक जावकला बसून सध्याला यांच्याकडे नंबर नाही आणि उडवाउडवीचे उत्तर देत आहेत. असेल कुठल्याच कर्मचाऱ्याकडे नाहीत का?
नाही, आहेत.
मग कुणाकडे आहेत?
म्हणजे मॅडम नाही.
कोणत्या मॅडमला?
अच्छा.
ह्या मॅडमला?
सोनाली मॅडम.
बर, या.
हा, या मॅडम.
कोणत्या मॅडमकडे आहे म्हणला साहेब नंबर?
ते दोन्ही मॅडमला विचारा.
ह्या दोन्ही मॅडमला. मॅडम, तुमच्याकडे नंबर नाही का बीडीओ मॅडमचा?
मी नंबरच ठेवत नाही.
ह्यांच्याकडे घ्या. तुमच्याकडे नंबर नाही, तुम्ही ठेवतच नाही. तुम्ही इथं किती दिवसापासून कामाला आहेत पंचायत समितीत?
आहे मी, मला
नाही.
बरं.
हो, साहेब.
बरं, तुमच्याकडे नाही. बरं मॅडम, तुमच्याकडे नाही ना? यांची पण घ्या. सगळ्याचे फोटो घ्या. ते आठ अधिकारी तपासले तर एकाकडेही नंबर नसून ते इथं काम करतात आणि उडवाउडीचे उत्तर देतात. कामाला एक पण समोर जात नाही. आता आपण आलो अजयजी होळकर साहेब यांच्याकडे. तर सांगा बीडीओ मॅडमचा नंबर. केज पंचायत समितीचा भोंगळा कारभार. या ठिकाणी अनेक कर्मचारी इथं काम करीत असताना एकाही कर्मचाऱ्याकडे नंबर नाही असे म्हणून उडवून देतात आणि लाभार्थ्यांची फसवणूक करतात.